थंबनेल पाहिलंच असेल तर सदस्य कसं घ्यायचं आणि लाईक कशी करायचा, कमेंट कशी करायची, काही यांना माहिती राहत नाही. तर तिच्यासाठीच हे संपूर्ण व्हिडिओ पहा. तुम्हाला स्क्रीन शेअर करतो. तर आता ही सगळी माहिती लाईक म्हणजे सुरुवातीला लाईक करायचं हे ते आता तुम्हाला मी दाखवतोय लाईक कसं करायचं आणि सदस्य कसं करायचं, म्हणजे कोणत्या याच्यावर दाबल्यावर ते सदस्य घ्यायचं आहे आणि कमेंट कशी काय लिहून पाठवायची तुम्हाला मी ते आता लाईव्ह करून दाखवणार आहे. तर संपूर्ण माहिती आणि व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. तर आता सुरुवातीला आपल्याला यायचं आहे यूट्यूबवर. यूट्यूबवर आल्यावर यूट्यूब चालू, थोडा रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडा सावकाश चालेल तसं काही. समज यूट्यूबवर आलो आपण, कोणतासुद्धा एखादा व्हिडिओ घ्यायचा, एखादा आपण व्हिडिओ तुम्हाला आता हे तर तुमच्या लक्षात आलं पाहिजे, त्याच्यासाठी लक्षात आला पाहिजे म्हणजे तुमचे का कसा काही सदस्य कसं घ्यायचं. समजा हा हा व्हिडिओ आहे तर आपल्याला सदस्य घ्यायचा आहे म्हणजे पहिले त्या व्हिडिओवर क्लिक करायचा. क्लिक केल्यावर सदस्य घ्या हे नाव आलं, हे बघा सदस्य घ्या याच्यावर म्हणजे सदस्य झालं हे, पण दररोजचे नोटिफिकेशन म्हणजे जहा जहा ते व्हिडिओ काढला कोणी पण तर तहा लगेच तुमच्यापर्यंत त्यांनी एडिट केल्यावर पोहोचला पाहिजे. त्याच्यासाठी परत घंटी दाबायची आणि हे याच्यावर डबल दाबायची म्हणजे ती वरतून त्याला घंटीला हे आले पाहिजे. म्हणजे जहा पण त्यांनी व्हिडिओ काढला का लगेच तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. म्हणजे कोणताही त्यांनी व्हिडिओ काढला तर त्या लगेच तुमच्यापर्यंत पोहोचेल, जोपर्यंत तुम्ही घंटी नाही दाबेल. आणि घंटी जर काही त्याला वरून दाबली नाही नंतर डबल तर ते व्हिडिओ काही येणार नाही, फक्त सदस्यच राहील. मग तुम्हाला ते व्हिडिओ दिसणार नाही, तुमच्यापर्यंत पोहोचणारच नाही त्या.
तर आता काहींना तर माहिती असेल, पण काहींना माहिती नसेल, त्यासाठी हे व्हिडिओ आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पहा, आवडला तर लाईक, कमेंट, शेअर आणि सदस्य घ्यायला विसरू नका. आणि हे त्याच्यावरतीच सगळी माहिती टोटल. तर आता हे झालं सदस्य घ्यायचं, पहिले ते सदस्य घेतले. आता हे आहे लाईकचं बटन, तर याच्यावर झालं हे लाईक. आता काही यांना बरेच यांना माहीत राहत नाही. आता सदस्य घेतलं म्हणजे त्याच्यावरती फक्त व्हिडिओ तुम्हाला येत राहाल, कोणताही त्यांनी कावर व्हिडिओ काढला तर त्या येत राहाल. आणि लाईक म्हणजे आवडला तर ते आपल्याने आपल्याला बुवा आवडला व्हिडिओ तर मग आपल्या खुशी होऊन लाईक द्यायचा असेल तर ते लाईकचं आहे. आणि तिसरी माहिती म्हणजे आता कमेंट. आता कमेंट म्हणजे हे काही जणांना माहीतच राहत नाही. त्या कमेंटमध्ये आपण कमेंट म्हणजे काय, तर ते कमेंट म्हणजे हे बघा, आता इथे टिपणी टिपणी नाव आहे अशी, याच्यावरती दाबायचं. तर हे आपल्यासमोर ओपन झालं त्या, तर त्याच्या खाली जोड आहे, इथं हे इथे नाव आलं हे टिपणी जोड असं, याच्यावरती क्लिक केला म्हणजे आता आपल्याला एखाद जणाचा आपण समज हा व्हिडिओ तुम्हाला रँडमली दाखवला कोणताही, का ह्याच व्हिडिओवर असं करावं असं नाही, कोणत्यासुद्धा व्हिडिओवरती करता येते. फक्त एक हा रँडमली कोणता तरी व्हिडिओ एक उचलून तुम्हाला माहितीसाठी ते टाकलं आहे, नाही तर हेच व्हिडिओवर करायला असा विषय नाही आहे. बरं, आपण आता ते पुढचा आपला, तर ती टिपणीसाठी ही आता हे समज टिपणी म्हणजे जोडा म्हणजे आता आपल्याला एखादा व्हिडिओ याचा हा आवडलाच तर त्याच्यावर आपण काय पण नाव टाकून द्यायचं, काही एखादा बुवा सुपर सुपर किंवा असलेलं लाईक किंवा असं काहीतरी एक नाव का सुपर म्हणजे आवडला बुवा असा एकदम मस्त, तर मग काही कमेंटमध्ये म्हणजे काय सुद्धा लिहून पाठवायचं. तर हे लिहून झालं का याच्यावरती क्लिक करायचं. तर ते क्लिक केल्यावरती जी तुम्ही टिप्पणी केली ती टिप्पणी लगेच तुमच्यासमोर हे इथं आली. म्हणजे ही जी टिप्पणी आली ना, ही म्हणजे तुमचा तिथं फोटो नसल, ज्यांनी ठेवेल नसेल ना, तर त्या फोटो ठेवायचा सुद्धा पुढचा व्हिडिओ काढता येईल. जर काय कोणाला त्याची सम माहिती घ्यायची असेल तर काय यूट्यूबवर कसा फोटो ठेवायचा, म्हणजे हा आता मी फोटो ठेवला आहे म्हणजे तो माझा फोटो आला, आणि ज्यांनी फोटो ठेवेल नाही त्याचे फक्त ज्याचा जे नावावरून चालू होते ते नावाचा तो एक अक्षर येतो. समज आता कोणाचा प्रियंका नाव असेल तर पी आहे, कोणाचा समज काशीनाथ नाव असेल तर के आहे. असे हे व्हिडिओ एक एक राहते. आता हा समज व्हिडिओ त्यांना कोणालाही आवडला तर इथं लाईक केला तुम्ही, त्याच्यावर परत त्यांनी लाईक केला तर तुम्हाला नोटिफिकेशन रिपीट येईल का, म्हणजे ती त्यांनी पाहिला. आणि ह्या साईडनी सुद्धा एक जसा दिल दिला तसा त्या कमेंटच्या ह्या साईडने तिथं राहील, म्हणजे त्यांनी तुमची कमेंट वाचल्यावर रिप्लाय येईल अशा पद्धतीने. तर आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. त्याच्यावर पुढचे व्हिडिओ तुम्हाला जर काही पाहायचे असतील तर मी तेही सुद्धा काढीन, फक्त मला कमेंटमध्ये पाठवा. धन्यवाद. तर मग आता ठेवतो.